आरगडे गावांमध्ये एकाच गावामध्ये एकवीस हजार ते बावीस हजार मोसंबी पूर्ण शेतकरी काढून टाकायला लागलेले, जवळजवळ सहा सहा आठ आठ दहा दहा वर्षे झाड काढून टाकलेले. आपण नेहमी म्हणतो जालना जिल्ह्याला जी आय मानांकन मोसंबी पिकात मिळालेलं आहे. मोसंबीची जालन्याची ओळख मोसंबीमधून म्हणून झालेली आहे. पण आज जर पाहता तर मोसंबीचा इथं सुपडा साफ व्हायची वेळ आलेली आहे. शेतकऱ्याच्या शेतावर आपण आहेत, जे सी बी तुम्ही बघू शकता. त्यानंतर इकडे ह्या साईडला मोसंबीचा पूर्ण ढीग लावलेला तुम्हाला बघू शकता. भो या ठिकाणी आपली किती झाडं होते?
अकराशे झाड होतं.
अकराशे झाडं वाढवायला आणि पूर्ण सांभाळ करायला सोपं नाही आहे. तर शेतकऱ्यांनी या गावामध्ये एकवीस हजार बावीस हजार मोसंबी का काढली याचं उत्तर आपण शेतकऱ्याकडून घेणार आहोत. त्याच्यानंतर मोसंबी खरंच परवडतं का, त्याच्या अडचणी काय काय, या सगळ्या प्रश्नाची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ नक्कीच संशोधक मंडळी जे आहे असतील, जे की रोगावर, किडीवर, पिकावर चर्चा करतात, संशोधन करतात, त्यांनी हा आमचा शेतकऱ्यांचा व्हिडिओ बघावा अशी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. शेतकरी फार मोठ्या अडचणीत आहे, कसा अडचणीत आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. दोन्ही शेतकरी आहेत, दोन्ही शेतकऱ्यांनी जे सी बी लावून मोसंबी काढलेली आहे. यांची मोसंबी आता काढणं झालेली आहे. तीन मोस तीन जे सी बी या गावामध्ये मोसंबी काढण्याचं काम चालू आहे. यांची मोसंबी काढण्यासाठी जे सी बी पाहिजे म्हणून ती झालेली आहे की जे सी बी न्यायला. तो भाऊ तुमचे झाड किती?
पाचशे झाड.
पाचशे झाडं यांचे सुद्धा आहे. किती वर्षाचे?
आमची तिघा भावाचे मिळून दोन हजार झाडे आणि दोन्ही भाव दोन्ही हजार काढ.
दोन हजार काढायचे का? दोन हजार काढायचे. तर याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो रामराम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनल जर बघ नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आरगडे गावांची मोसंबीची शोकगाथा आपण या व्हिडिओमध्ये मांडणार आहोत. शोक यशोगाथा भरपूर आपण मोसंबीच्या मांडलेल्या आहेत, गेल्या दोन दिवसापूर्वी सुद्धा मांडलेल्या आहेत. आपलं एकच चॅनल आहे ज्यामध्ये शोकगाथा आणि यशोगाथा दोन्ही पण पिकाच्या आपण मांडत असतो. यातल्या अडचणी सुद्धा आपण दाखवायचा प्रयत्न नक्कीच करत असतो. कुठलंही पीक करत असताना त्यातले फायदे आणि तोटे शेतकऱ्याला माहिती झाली पाहिजे, त्यासाठी तर आपण आता शेतकऱ्याची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा.
राम राम. रणजित शंकरराव गुजर.
भाऊ आपलं?
मी गणेश किसनराव भोसले.
बर,
संतोष प्रभाकर गोरे.
आपण सगळे मोसंबीचे शेतकरी आहात.
हो.
हे पण मोसंबी शेतकरी आहेत, त्यांनी मोसंबी काढलेली आहे. ज्ञानेश्वर खैरे त्यांचं नाव. तर भाऊ आपलं किती खोड होता तिथं?
अकराशे कोड होता.
अकराशे. तर अकराशे खोडमध्ये मोसंबी तुम्हाला खाली पडलेली दिसायली, मोसंबीची साईज चांगली आहे, जमिनीची प्रत चांगली आहे.
हो.
तर कितव्या वर्षामध्ये झाड होते आता हे?
सहा वर्षाचे होते.
सहा. तर सहा वर्षाचं एवढं काय तुम्हाला राग आला की मोसंबीच काढून टाकायला लागले तुम्ही आता?
कारण दोन वर्ष झालं मोसंबी पिकांना, तीन वर्ष झाले जवळपास.
बर,
का फळगळ, बुरशीचा अटॅक, त्याच्यामुळं मालच निघाला नाही.
मालच निघायला नाही.
नाही, आता यावर्षी जवळपास आता तेरा टन माल निघाला इथं.
मग तुम्ही त्याच्यामध्ये रासायनिक खतं किंवा मग शेणखत टाकायला कमी पडले असताना किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य टाकायला कमी पडलं असताना, तुम्ही फवारण्याला कमी पडले असताना
सगळं सगळं केलं. नाही, फवारणीला ट्रॅक्टर आहे, सगळं सगळं हे केलेलं आहे.
काय काय केलेलं आहे?
म्हणजे फवारण्या केल्या दोन तीन.
बरं, लावत असताना सांगा काय केलं लावत असताना?
लावायला आधी जे सी पीने खड्डे केले.
जेसीबीनं गड्डे केले, त्याच्यानंतर
हो, पंधरा फुटावर खड्डे केले, परत त्याच्यावर आडोळून रोप आणलं एक सत्तर रुपयाला, म्हणजे ते कडोबा कडोबा बडबडे म्हणून आहे, नंबर एक ब्रँड, म्हणजे रोप रोप न निवशाला होतं शंभर टक्के.
बर एक रोप सत्तर रुपयाला. बर बर हां बरोबर बरोबर हां हां
ते येऊन लागवड केली ते.
बर, लागवड केली. लागवड केल्याच्या नंतर काय काय ठिबक केलं?
हो, ठिबक केलं.
पाणी पाट पाणी होतं का ठिबक होतं?
ठिबक ठिबक.
पूर्ण ठिबकनंच पाणी.
हो हो
म्हणजे सुश काय म्हणतो आपण, पाण्याची जी नवीन पद्धत ती तुम्हीच केली, साईडनं जाळी लावून टाकली.
हो हो. जाळी लावून टाकली सर.
कशामुळं?
हेच आपले डुकरं, हरणं, हे हरणाचा हा त्रास देऊ नये.
डुकरं वगैरे त्रास देऊ नये म्हणून. म्हणजे या पिकाकडून तुम्हाला अपेक्षा भरपूर होत्या बा, लाखो रुपये तुम्हाला येणार आहे आता.
हो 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 हो, माझ्या जवळपास नऊ दहा लाख रुपये खर्च आहे इथं.
नऊ दहा लाख रुपये खर्च झाला.
हो, चार वर्षाचा, चार पाच वर्षाचा.
बरं, कमाई किती झाली?
कमाई गेल्या वर्षी एक दोन लाखाची झाली ती, त्याच्या आदल्या वर्षी एक लाख आणि ह्या वर्षी दोन लाख.
बरं, पाच लाख रुपये कमाई झाली.
हां, पाच लाख, पण ते खर्च दहा लाख आहे ना, आणि ते कष्ट ते सगळं.
आणि केलेले कष्ट त्याचे रो त्याची रोजंदारी तुम्ही लावलेली नाही, त्यासाठी ही जाळी मारली, त्यासाठी कामं केली, हे लावलं नाही.
हा, हो.
बरं, याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी तुमच्या कोणत्या कोणत्या? म्हणजे एवढं तुम्ही त्रासले का? म्हणजे स्ट्रॉंग तुम्हाला अडचणी याच्यात काय आल्या?
स्ट्रॉंग म्हणजे फळं टिकत नाही झाडाला.
फर्स्ट ठिकाणी नाही.
नाही नाही टिकत नाही.
बर,
बरं, यावर्षी तरी अतिवृष्टी झाली म्हणून गळे म्हणतात, पण गेल्या वर्षी सुद्धा होतं, पाऊस कमी असताना सुद्धा ते लवकर ते डेटातच काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मोसंबी टिकतच नाही वर झाडावर.
हो हो, असं आहे का?
आणि जे फळ मोठं होतं ते गळत, आणि दुसरं राहतं की परत ते मोठं होतं गळत, ते तसंच चाललंय म्हणजे.
म्हणजे ते लटकतं गाजरच आहे समजा, ते हातातच येणार नाही.
हा, लगते ते गॅरंटीत नाही, कधी काय कधी काय होईन गॅरंटीत नाही मोसंबी म्हणजे.
नाही तर आता तुम्हाला समजा आता तुम्ही पूर्ण गाव मोसंबी काढताय, हे पूर्ण आरगडे गव्हाण मूर्ती, अजून काय म्हणले पिंपरखेड, हे सगळे गाव आता काढायला लागले.
हां, पिंपरखेड. हा, आता पिंपळगावला तर, हा पिंपळगावला तर जैनचं एक अडीचशे रुपयाला रोप आणलेलं आहे.
लिंबी जैन कंपनीचं अडीचशे रुपयाला रोप जे काही त्या याच्या एवढ्या एवढ्या मोठ्या त्या याच्यामध्ये बॅगमध्ये येतं.
हां हां, आणि तसे सहा वर्ष झालं सांभाळलं त्या माणसाने.
बर,
आता जवळपास सहाशे झाडाला चार टन माल निघाला.
सहाशे झाडाला फक्त चार टन.
चार टन, आणि ते पण एकवीस रुपयांनी बळत दिला.
बर बर, म्हणजे भावाचा सुद्धा अडचण भरपूर आहे.
आणि भावाचं म्हणजे आता पाहा तुम्ही जालना सतरा अठरा आणि दिल्ली पंचेचाळीसनी जाते.
हो, म्हणजे
कोणाचं नि नियोजनच नाही, म्हणजे कोणतं कसं.
म्हणजे तुम्हाला समजा जेवढा शेतकऱ्याला लागवडीला याला त्याला खर्च येतो आणि तुम्ही जेवढं उत्पन्न काढता तेवढा व्यापारी एक दोन तीन दिवसामध्ये कमाई करून घेतो. म्हणजे तुमचे पाच लाख जर झाले असतील तर शेतक व्यापारीचे पाच लाख होऊन गेलेले असतील, असंच ना.
हो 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 हो.
म्हणजे जे काय म्हणतो आपण त्याला प पूर्वीच्या काळामध्ये पहिल्या नंबरला उत्कृष्ट शेती म्हणल्या जायची आणि कनिष्ठ नंतर व्यापार धरला जायचा, पण आता त्याची बदली झाली, पहिले व्यापार आला नंतर शेती आली, बरोबर.
न- नंतर शेती आली.
आणि त्याच्यामध्ये शास शासकीय जे धोरणं आहे ते सुद्धा व्यापाऱ्याला अनुकूल असतात, त्याचा सुद्धा फटका शेतकऱ्याला बसत असतो. बरं, मला एक सांगा, या सगळ्या अडचणीमधून तुम्हाला अडचणी सोडवायला आपल्याला कृषी अधिकारी आहे, के व्ही के आहेत, त्याच्यानंतर कृषी विद्यापीठ आहे, कृषी संशोधन केंद्र आहे, कृषी बदनापूर कृषी संशोधन केंद्र तुमचं आहे. बरं, तुम्हाला यातलं कोणीच तुमच्याकडे आलं नाही का?
नाही नाही, कुणीच नाही.
ही जी काही आरगडे गावाने मूर्ती आहे, लिंबी आहे, कुंभार पिंपळगाव आहे, यात शेतकऱ्याला फार अडचणी आल्या आणि ती सगळी मोसंबी काढून टाकायला लागली, ते अशा काही अडचणी तिथपर्यंत गेले आहे का?
हो, गेलं ते गेलं.
मग याच्यावर काय इलाज?
त्यांना त्यांच्या त्यांनी काहीच नाही केलं.
इलाजच नाही.
नाही, विलाजच नाही. ते ते तेच म्हणते विलाज नाही.
बर बर
कृषी सहाय्यक हे आहेत का त्याच गोष्टीचं, कारण की परत दोन तीन आंदोलन केलं ते आम्ही समजा याच्यासाठी, फळगळीसाठी, ह्याच्यासाठी.
आंदोलन पण केले, बर,
हो, दोन ठिकाणी तीन ठिकाणी गेलो आंदोलनाला, पण काही नाही झालं.
त्याच्यातून काही
पीक विमा नाही, दोन तीन वर्ष झाले, कोणतंच नाही. म्हणजे मोसंबीचा पिकाचा विषय हेच नाही कोणाला, सरकारी नाही न कोणताच नाही.
बर म्हणजे जालन्याला जो काही समजा जी आय बल जालन्याला मोसंबीचं जी आय मानांकन हे मिळालेलं हे माहिती का तुम्हाला?
हो
म्हणजे जी आय मानांकन म्हणजे हे समजा आपलं जगामध्ये आपलं जालन्याचं नाव गेलं, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना काही झाला का
हो. नाही नाही, काहीच नाही ना. आता पण तुम्ही जालन्याला फायदा तर जालन्याला सतरा रुपये किलो मोसंबी विकत आहे, बाहेर पंचेचाळीस पन्नास काय <laughs> दिल्ली मार्केटला.
दिल्ली मार्केटला? म्हणजे ही साखळी सुद्धा दुरुस्त व्हायची गरज आहे.
हो, सगळं सगळं दुरुस्त व्हायची गरज आहे ना. बरं, कृषी सहाय्यक फक्त पंचनाम्याला येते गावात,
बर,
काय शासकीय आलं तर तेवढ्यासाठीच.
तेवढ्यासाठीच. म्हणजे समजा आता आता मी आहे समजा, मला दुःख वाटलं, तुम्ही मला फोन केलता तर मलाही वाटलं की बाबा एवढे सगळे मोसंबी कसं काय काढायला शेतकरी, म्हणून मी इथं आलो बघायला. तर असा अधिकारी वगैरे कोणी चालू नाही तुमच्याकडे?
नाही ना, कोणीच नाही, कोणीच नाही, काही हेच नाही.
बरं, तर विचित्र काय बाबा असं म्हणलं तर. बरं, तुम्ही याच्यात काही कमी पडले असं तुम्हाला वाटतं कधी?
नाही, कमी नाही, कमी कारण की खत शेणखत जेवढं करायचं तेवढं, कारण की मी जुना शेतकरी जवळपास, माझा दुसरा एक बगीचा आहे, त्याच्यातून हे नवीन हे केलं तर सगळे ट्रीटमेंट करून हे नवीन बगीचा केलेला आहे.
बरं
जुना एक बगीचा होता, मला त्यात बरं राहिलं थोडं, म्हणून ही नवीन मोसंबी केलेली.
बरं,
आता हे कुंपण आहे ते एवढा खर्च करून त्याच्यामुळेच केलं होतं ना.
त्याच्यामुळेच केलं. बरं,
पण या चार वर्षात काहीच परवडणार, काहीच राहीना त्यात.
म्हणजे पैसे घातले, पैसे आले नाही.
नाही नाही, पैसे घातले पैसे झाले नाही.
बरं, याचे लागवडीचे पैसे तुम्हाला काय भेटले?
नाही, काहीच नाही. नाही, कृषी विभागाकडून काहीच नाही भेटलं.
काहीच नाही भेटलं.
नाही, ठिबकचं अनुदान नाही आलं.
बरं, ठिबकचे पैसे भेटले, जाळीचे पैसे भेटले,
नाही, जाळीचे नाही, कशाचेच नाही.
कशाचेच पैसे नाही भेटले. म्हणजे मग तुम्ही समजा स्वतःच्या जीवावर सगळे उभा केले आणि आता काढले स्वतःच्या जीवावर, बरोबर आहे.
हो हो, स्वतःच्या जीवावर.
आता तुमची जे सी बी नंतर यांच्याकडे जाणार आहे म्हणते, तुमचं माईक देणार इकडे, आपण त्यांनाही बोलू.
हो हो.
ते हा असं नाही तो हा असंच. बरं भाऊ, आता तुमचं एकदा नाव परत एकदा सांगा.
मी गणेश किसनराव भोसले.
आता ही जेसीबी तुमच्याकडे जायची आहे.
हां.
शेवटी शेतकऱ्यांना लावलं म्हणजे शेतकऱ्याचं स्वप्न असतं मोसंबी. पहिले शेतकरी म्हणजे घरात जर समजा मुल मुलगा असेल आणि ती मुलगी पाहायला लागली त्याला म्हणायची पहिले मोसंबीचं खोड किती आहे, आणि मोसंबीचं खोड पाहिल्यानंतर ते मुलगी द्यायची.
स्वप्न म्हणजे
आता ती परिस्थिती काही राहिली नाही.
नाही नाही,
तर या मोसंबीच्या पिकाला तुम्ही एवढे त्रासले का पूर्ण गाव?
त्याच्यातून काही बेनिफिट नाही, म्हणजे उत्पन्नच नाही ना काही, म्हणजे परेशान आहे ते शेतकरी. आता माझं यावर्षी आशा धरली होती समजा की दोन तीन लाख रुपये येते, मुलीचं लग्न होईल, पण काहीच नाही तसं.
हां,
सत्तर हजार रुपये आले, खर्चसुद्धा फिटला नाही, मग काय करणार ते?
फक्त सत्तरच हजार आले.
सत्तर हजार रुपये ते बी बळत दिली,
अरे अरे अरे,
पण ती
मग काय करणार?
बरं, खर्च त्याच्यापेक्षा जास्त झाला असेल.
परिस्थिती अशी झाली.
खर्च म्हणजे आता मोसंबी, आता मोसंबी लावताना सगळ्याला माहिती आहे म्हणजे ते काय खर्च येत होता, म्हणजे ती सांगायची गरज नाही प्रत्येकाला, म्हणजे सगळे अनुभव आहेत, रोप केवढ्याला भेटतं, त्याचा खर्च काय, खत बरं कोणता शेतकरी कोणतं पीक घेताना त्याची काळजीच घेणार ना, बिगर काळजीचं कसं असं काही करीन.
हो बरोबर आहेत अनुभव, बरोबर बरोबर, हो हो बरोबर आहे. नाही ना, बरोबर आहे. आता जसं आपण म्हणतो अनुदानासाठी शेतकरी लावतात, या शेतकऱ्याला ते अनुदान भेटलं नाही.
हां हां
तुम्हाला भेटलं?
मला दोन मस्टर निघले पहिले, दोन ते चौदा पंधरा हजार रुपये भेटले मला.
दोन मास्टर म्हणजे किती हजार निघले असतील? जेसीबीला पुरत नाही तुम्हाला आता, असंच ना.
हां नाही
तर मग तुमच्या अडचणी काय काढण्याच्या? आता सगळं गाव काढायला लागलं म्हणून तुम्ही काढायला लागले का तुमच्या बी काही अडचणी आहे?
नाही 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 म्हणजे एवढं मोठं पीक झाड मोठं करून काढणार कसं, ते दुःख आहे ना.
हा, मग ते तुमच्या अडचणी काय आहे त्याच्यामध्ये?
अडचणी म्हणजे त्याचं बेनिफिट म्हणजे उत्पन्न तर एवढं व्हायना ना.
हो ना, अडचणी काय तुमच्या?
आणि
म्हणजे फळगळ होती का फुलगळ होती का झाडं मरायला लागली, काय व्हायला लागलं?
फळं गळायला लागली, फळं फळगळ भरपूर आहे एकदम अशी, म्हणजे फळं टिकत नाही झाडाला.
सगळ्यात मोठी समस्या
आणि सगळ्यात मोठी जी समस्या आहे ना भावाची.
भाव.
हां, अपेक्षेप्रमाणे भाव नाहीतच, म्हणजे मागच्या वर्षी तर दहानीच होता आणि ह्या वर्षी पंधरानी दिली.
बर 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 किती टन आवरेज येतो तुमच्या आसपासच्या गावाला बरं एकरी?
एकरी आता सध्या तर म्हणजे तीन आणि चार टन यायला लागलं.
फक्त दोन टन, तीन टन?
हां
हा, दोन आणि तीन टन.
तीन टन.
हां
बरं, काल आता तुम्ही बरोबर इथं चांगला प्रश्न उपस्थित केला आता. तर कालचा मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या शेतकऱ्याचं पहिलं उत्पन्न आलं तर सतरा, नंतर आलं तर म्हणजे आंब्याचं आलं सतरा आणि मिरग्याचं आलं तर पाच, असं बावीस टन. तर भरपूर शेतकरी त्याच्याकडे जाऊन पाहून आले बरं का. म्हणजे आपण जे व्हिडिओ टाकतो ते व्यवस्थित आणि जे खरे तेच टाकायचा प्रयत्न करतो. तर शेतकऱ्याचंही म्हणणं आहे की त्याचा बागाची ती झाडं तशी आणि मोसंबी पण तशीच आहे. तर मग एकीकडं तो शेतकरी इतकं उत्पन्न काढायला लागला आणि एकीकडं आपण समजा आता हे काढायला लागलो, तुम्ही तुमचा फोन झाला माझा, भाऊंचा ज्यावेळेस फोन आला तेव्हा भाऊ म्हणे तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी रात्रभर जागाच होतो आणि विचार करत होतो की काढावं का नाही काढावं, काढावं का नाही काढावं, पण नंतर निर्णय घेतला की याला काढूनच टाकू आणि दुसरं पीक काहीतरी करू. तर अशा म्हणून त्यांनी ती मोसंबी काढून टाकली. तर याचं उत्तर आतापर्यंत तुम्हाला कुठं मिळालंच नाही का?
नाही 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 उत्तर मिळाल्यावर कशाला काढू ना, आता थांबतो मी.
नाही.
तुम्ही जर त्याच्यावर उत्तर संशोधन करून काही जर मी थांबतो ना, अजून चार दिवस थांबतो मी काढायसाठी, जर तुम्ही त्याच्यावर काही तोडगा काढीत असले तर.
बर बर
ही झाडं माझे सहा वर्षाचे, सहा वर्ष लागले.
किती वर्ष झाड आहे आपले आता? सहा वर्षाचे. बर बर बर.
आणि थांब हां, म्हणजे त्याच्यावरती समस्या नाही नाही काहीच नाही.
म्हणजे ही अडचण आहे सगळ्यात मोठी, संशोधनच नाही राहिलं. बरं, पहिले पिकं आपल्याकडे कोणची होती माहिती आहे? तुमच्या गंगथडीची पिकं, आपले हे कॅनल साईडची पिकं, गंगथडीची पिकं आपल्या आमच्या भागात आमच्याकडे होतं सूर्य सूर्यफूल सगळ्यात जास्त, करडी होती, ज्वारी होती, भुईमुग होता.
भुईमुग.
याचे प्रॉब्लेम कधी शेतकऱ्याला काय आलीच नाही
नाही.
नाही.
बरं का. आता हे डुकरं बिकरं वाढले विषय सोडून द्या, पण त्यावेळेस असे काही अडचण, ते आपल्या हातातलं पीक होतं. आता हे पीक आपण केलंच कोणाच्या जीवावर? हे हे आपल्याला परंपरागत पीक नाही आहे मोसंबी, हे अपरंपरागत पीक आहे.
नाही नाही.
याला संशोधनाची गरज गरजच आहे.
हां, खरं आहे.
त्याला आपली आपल्याकडं माहिती तोडकी आहे, त्याला माहिती आपल्याला वरूनच घेणं आहे. कोणाकोण शास्त्रज्ञ असतील, विद्यापीठ असतील, ह्या सगळ्या कृषी संशोधन केंद्र बदनापूर आहे आता.
हां, बरोबर.
तर हे तुमच्यापर्यंत मा माहिती पोहोचवायला कमी पडते का काय नेमकं? म्हणजे
बरं, माहिती झाली समजा, पीक आलं, पण त्याला भाव, भावाचं नियंत्रण नाही ना कोणाचं, त्याच्यावर काही म्हणजे वाचच नाही असं कोणाचं.
हां,
फक्त जालन्याला आज आज आहे एकवीस एकवीस
जालन्याला काय रेट आहे सध्या? बरं,
सतरा अठरा विकती समजा.
सतरा अठरा,
हां, आणि इथून तोडून न्यायची म्हणलं की भाडं हे म्हणलं तर ती पडायला लागली तेरा चौदा.
बरोबर आहे,
तोडण्याचा याचा खर्च मग ते आपल्यालाच करावं लागेल.
बरोबर बरोबर. आणि दिल्लीला जे माझ्या भाऊन सांगितलं, दिल्लीला काय चालू आहे आता?
दिलेलं पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस, म्हणजे जवळजवळ अठरा ते पंचेचाळीस हा जो फरक आहे, हा फरक मला वाटतो लय अति हो.
हो.
म्हणजे तेवढा फरक तर मी म्हणतो ह्या ज्या मोठमोठ्या साबणी बनवते किंवा मग मोबाईल बनवते याला सुद्धा एवढा फायदा नसेल विचार करता, जेवढा व्यापारी फायदा घ्यायला, असंच म्हणावं लागेल.
नाही नाही नाही.
हो.
हां, तसंच शंभर टक्के.
ही एक समस्याच आहे समजा,
समस्या म्हणजे याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, नियंत्रण कोणाचंच नाही.
नियंत्रणच नाही.
हां, भाव.
भारत कृषी प्रधान देश आपण म्हणतो, पण त्याच्या कृषी जे काही त्याच्यामधून प्रोडक्ट निघतात, कृषीच्या माध्यमातून आपल्याला जो मोठा रेव्हेन्यू येतो विदेशामधून, ते येण्यासाठी कमीत कमी शेतकऱ्याची ही पिकं जगले पाहिजे. पण ही पिकं आता मला नाही वाटतं असं जर चालत राहिलं तर जगतील. तर कुठंतरी आपण कुठंतरी कमी पडतो ह्या सगळ्या याच्यामधून. शेतकरी कुठं कमी पडला असं तर काही वाटत नाही.
नाही, शेतकरी नाही. बरं, पाणी आम्हाला पाणी कमी नव्हतं ना आम्हाला यावर्षी.
तुमची किती झाडं होती आता?
कॅनलला पाणी होतं तर त्याच्यामुळं पाण्याचा जिल्ह्यात.
हो हो. आणि कॅनल हे जे झाडं दिसायला लागली ते कॅनल आहे बरं, तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओतून दाखवतो सुद्धा. म्हणजे ह्या शेतकऱ्याची आशा बघा तुम्ही, ऊसाचं रान आहे, ऊसाच्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ऊस न लावता मोसंबी लावली. कोणावर भरोसा ठेवून?
हं, बरोबर.
ह्या सगळ्या मंडळीवर भरोसा ठेवून.
हो.
हां, शंभर टक्के.
कारण की तुम्हाला मोसंबीतलं आपल्याला जरी येत असलं तरी हे रोग कीड ह्या गोष्टी आपल्याला पूर्ण माहीत नाही. बरं, याला शेणखत वगैरे सगळं टाकत होते, सगळं टाकत होते.
हो, शेणखत. हो.
मग आता याच्यात जे काढायला लागले शेतकरी, याच्यासाठी तुम्हाला काही मेसेज वगैरे बॉस किंवा संशोधकाला मेसेज असं काही आहे का तुमच्या? आता तुम्ही तुम्ही तर काढलं समजा, आता जाऊ द्या, यांनी काढलं तुम्ही काढणारच आहे, पण आता शेतकऱ्यांच्या पुढच्या एक दोन वर्षात हे जे लाव लावलेली झाडं आहे हे टिकण्यासाठी तुम्हाला कोणाला या कृषी विभागाला काही मेसेज द्यायचा का?
हां.
शंभर टक्के म्हणजे कृषी विभागाने दुसऱ्या म्हणजे जे शेतकरी आहेत, कारण लहानचे मोठे झाडं करणं इतकं सोपं नसतं, तर त्या शेतकऱ्याला काही मदत होईल असं काहीतरी संशोधन करावं अशी आमची विनंती आहे.
नक्कीच द्या.
आमची गेले तर ठीक आहे समजा, पण पुढं शेतकरी फसू नये आणि पाच वर्ष दहा वर्ष आयुष्यातले म्हणजे शेत शेतीतले वाया जर गेले तर त्याच्यावर काय वेळ येते, म्हणजे आज मला माहिती आहे माझ्यावर काय वेळ येतं, तर ती म्हणजे शेतकऱ्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे हो.
बरोबर आहे.
हां, मोसंबी उत्पादक शेतकऱ्याकडे जर लक्ष नाही दिलं तर मग हे पुढचे प्रश्न त्याच्या आयुष्यात काय घडते हे सांगता येत नाही.
बरं, विशेष म्हणजे भाऊंना मी ज्यावेळेस प्रश्न केला, भाऊंनी काय सांगितलं की संशोधन करण्याची गरज आहे. भाऊंनी हा प्रश्न नाही उपस्थित केला की याच्यामध्ये शासनाने शेतकऱ्याला एवढी एवढी अमुक तमुक रक्कम अनु अनुदान किंवा मदत म्हणून द्यावी, हे विशेष करून मी सांगतो, कारण की त्याला गरज पैशाची नाही, त्याला गरज ह्या संशोधनाची किंवा आमचे जे प्रश्न आहेत हे तुम्ही सोडवा काही करून. तर नक्कीच याचा विचार जे काही मंडळी आहे ती मंडळींनी जरूर करावा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. या गावातल्या पंचकृषीतले सगळे झाडं निघायला लागलेले, एका गावातले बावीस हजार झाडं निघणं म्हणजे जोक नाही.